आज आपण बनवतोय सांजोऱ्यांसाठी जे सारण लागते त्याला आपण सांजा म्हणतो, ते बनवणार आहे. तर नमस्कार, Manjusha's kitchen तुमचं स्वागत. तर वेळ न घालवता लगेच सांजा बनवू. तर let's go. सांजोऱ्या बनवण्यासाठी सर्वात आधी आपण रवा घेऊ. तर इथे मी दोन वाटी रवा घेत आहे आणि ही बघा तुम्ही बघू शकता की ह्या वाटीची साईज थोडी मोठी आहे, म्हणजे दोन वाट्या रवा घ्यायचा आहे आपल्याला इथे. तर इथे दोन वाट्या रवा घेतलेला आहे, म्हणजे हा रवा आहे चारशे ग्रॅम. हा तर हा रवा आपण इथे चाळून घेऊ, म्हणजे त्याच्यातला काही कचरा वगैरे असतात निघून जाते. तर सांजोऱ्या आपण पाकाच्या बनवत आहे. तर आता मी इथे साखर घेत आहे. तर आपण ज्या वाटीने रवा मोजला त्याच वाटीने आपण साखर घेऊ आणि ही साखर दोन वाटेपेक्षा थोडीशी आपल्याला कमी घ्यायची आहे. तर हे बघा आपण थोडी कमी घेतलेली आहे साखर, दोन वाटीपेक्षा थोडी कमी घेतलेली आहे. तर आता इथे अर्धा ग्लास आपण पाणी टाकून घेऊ साखरमध्ये आणि याचा आपल्याला आता गॅसवरती पाक बनवून घ्यायचा आहे. चला तर मग बनवून घेऊ. तर याला आता आपल्याला ह्या पाकाला होऊ द्यायचा आहे मस्तपैकी. हे बघा आता ही साखर वितळेल तोपर्यंत मंद आचेवर आपण याला होऊ देऊ. आणि एका साईडला मी कढई ठेवते आणि आपल्याला आता रवा भाजून घ्यायचा आहे सांजोऱ्यांसाठी. आपण पिठी साखर पिठी साखरेचा सुद्धा आपण बनवू शकतो सांजा, आपण जो आता बनवतोय तो. पण ही जी साखर आहे ना, साखरेचा पाक बनवून जर आपण बनवला सांजा म्हणता आपण त्याला, सांजोऱ्यांमध्ये भरतो तो, तर खूप असा स्वादिष्ट लागतो. तर चला आता आपण रवा भाजून घेऊ. तर हे बघा एका साईडला आपण पाक होतोय आपला, मंद आचेवर ठेवलेला आहे आणि अधूनमधून आपल्याला हे हलवतच राहायला पाहिजे आपण, नाहीतर ते खाली लागेल आणि लक्ष ठेवायचं आहे. आणि आता एका साईडला मी कढई ठेवलेली आहे. ही कढई जाडसर बुडाची घ्यायची, स्टीलची घ्याय घेतली नाही आहे मी, कारण ते खाली लागू शकतो रवा. आणि आता याच्यात आपल्याला तूप टाकलेलं आहे आपण. हे साजूक तूप म्हणजे देशी तूप आहे. थोडं पाणी असल्यामुळे ते उडते. तर आपण हे तूप अर्ध्या वाटीपेक्षाही कमी घेतलेलं आहे, कारण सांजोरीला जे आपण सांजा भाजतो त्याला कमी तूप लागते आणि तुपाची याच्यात कंजूसी केली तरीही चालेल. तर हे बघा आता आपण हे दोन वाटी रवा जो गाळून घेतलेला होता ना, तो आता आपल्याला मस्तपैकी इथे भाजायचा आहे. आणि तूप थोडं कमीच घ्यायचं आहे, कारण आपण जेव्हा हा पाक टाकतो रव्यामध्ये तो म्हणजे असा फुलतो, म्हणून थोडं कमीच तूप घ्यायचं.
तर आता आपण हे मस्तपैकी असं भाजून घेऊ आणि स्टीलचा कढईचा वापर शक्यतो नाही केला तरीही चालेल, जाडसर गुळाची जी कढई असते त्याचाच वापर करा. आणि व्यवस्थित असं आता आपण ह्या सांज्याला असं भाजून घेऊ. आणि हो, हा जो आपण सांजा भाजतो आहे सांजोऱ्यांसाठी, तर हा एक दिवस आधी भाजतो आहे. म्हणजे जर आपल्याला आज सांजोऱ्या करायच्या असतील तर आपण एक दिवस अगोदर हा सांजा भुजून ठेवायचा. म्हणजे आता मला ह्या सांजोऱ्या उद्या बनवायच्या आहे, तर मी आज रात्री हा जो सांजा आहे मध्ये भरण्याचा सांजोऱ्यांमध्ये तो इथे मी भाजून घेत आहे. म्हणजे तो रात्रभर असा मुरतो आणि छान असा स्वाद येतो त्याला मस्तपैकी असा. आता एका साईडला आपण जे पाक करायला ठेवलेलं होतं त्याला सुद्धा बघून घेऊ. तर छान असं मस्तपैकी झालेला दिसतोच आहे तो, जास्त पण कडक होऊ द्यायचा नाही, थोडं. तर हे बघा असं चिकटतोय तो हाताला, म्हणजे झालेला आहे इथे. आणि छान असा आपण गुलाबजामुनचा जसा पाक बनवतो ना त्याप्रमाणे आपल्याला इथे बनवायचा आहे. रंग बदलेल तोपर्यंत हा रवा आपल्याला भाजायचा आहे. आणि आणि खूप छान असा सुगंधही येतो. आणि तर भाजून घेऊ आपण रवा. तर आता हा मस्तपैकी असा भाजून झाल्यानंतर रवा इथे आपण एका पसरट भांड्यामध्ये म्हणजे परातीत काढून घेऊ. तर जर आपण इथे अर्धा ग्लास पाणी घेतलेला आहे तरी सुद्धा इथे आपल्याला सांभाळूनच ह्या पाक जो आहे तो टाकायचा आहे, कारण जर आपल्याला लागेल तेवढंच टाकायचा आणि थोडासा पाक राहिला तरीही चालेल. हलवून बघायचं, कारण जास्त हे आपल्याला पातळही नाही करायचं आहे, मोकळा मोकळा आपला हा हे सारण तयार झालं पाहिजे. नंतर टाकलं तरीही चालेल, पण आधीच जास्त टाकून नाही द्यायचं. हा थंड झाल्यावरती मोकळा असा होतो. तर हे बघा आता असा हा पातळ दिसतोय, पण थंड झाल्यावरती हा छान असा मोकळा होईल. आता आपण पंख्याखाली याला छान असं थंड होऊ देऊ आणि एका भांड्यामध्ये ठेवून देऊ आणि रात्रभर असा राहू देऊ आणि उद्या सकाळी आपल्याला याच्या आता सांजोरा बनवायचा आहे. तर हे बघा आता सांजा आहे तो आपण रात्री भाजून ठेवलेला होता तो, तर त्याला असं मोकळं मोकळं करायचं हातानेच. हे बघा किती छान असा सांजा तयार झालेला आहे आपला, हे बघा. तर आता हे बघा आपण असा छान असा मोकळा मोकळा केला त्याला हातानेच असं मस्तपैकी असं मळून घेतलं. हे बघा आता त्याच्यात आपल्याला थोडीशी विलायची टाकायची आहे.
आणि मनुका आवडीनुसार टाका, चारोळ्या सुद्धा टाकू शकता आपण. आणि थोडंसं आपल्याला आवडीप्रमाणे असं खोबरं टाकायचं, सुकं खोबरं आहे किसलेलं घरीच, आणि असं मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा तयार झालेला आहे हा सांजा, म्हणजे हे सारण आहे सांजोऱ्यांमध्ये भरण्यासाठी तयार आहे.
तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.